मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होताना दिसणार आहे. shiva मालिका ही गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय. या मालिकेत येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना नेहमीच आवडत असतात, परंतु आता shiva मालिकेच्या शेवटी आपल्याला एका पात्राचे निधन होताना दिसणार आहे. पाहुयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, shiva मालिकेत shiva हे पात्र अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने साकारलेलं आहे. नुकताच shiva मालिकेच्या शेवटच्या दिवसाची शूटिंग पार पडलेली आहे. या दरम्यानच मालिकेच्या एका सीन दरम्यानचे काही फोटोज पूर्वाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेले आहेत. या फोटोमध्ये आपल्याला घरातील सर्व लोकांना एका फॅक्टरीमध्ये बांधून ठेवलेले दिसत आहेत व एका पात्राचे खाली निधन झाल्याचं दिसतंय. तर मित्रांनो, मालिकेच्या शेवटी आपल्याला सुहास या पात्राचे निधन पाहायला मिळणार आहे. सुहासचा खरा चेहरा shiva व सर्वांसमोर येताना दिसणार आहे व मालिकेच्या शेवटी आपल्याला सुहास याचे निधन पाहायला मिळणार आहे व त्यानंतर सर्व घरातले एकत्र झाल्यानंतर मालिका ही बंद होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही shiva ही मालिका पाहता का? तसेच तुम्हाला हा ट्विस्ट पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.